कुठून आले तुम्ही?
थेरगाव, पुणे.
पुणे, थेरगाव. काय प्रॉब्लेम?
मुंग्या येतात ते सर हाताला.
हाताला मुंग्या आला.
आणि पायाला.
हाताला बाबा, ताकदच नाही हातामध्ये, 10% ताकद आहे फक्त. हां, आपण ट्रीटमेंट केल्यावर मग तुम्हाला ताकद दाखवतो आम्ही.
कुठून बोलताय तुम्ही?
हां, ठीक.
तुम्हाला पाहिजे असेल तर कुरिअर पण करू आपण इथून. नाही नाही.
खाली करा, करा.
पॅकिंग करून देऊ आपण. ₹11,000. डिटेल्स काय काय पाहिजे तुम्हाला? फंक्शन ते व्हिडिओमध्ये सगळं आहे. आणि 5 मिनिटात बसून करायचं. एक महिन्यात तुम्हाला तरी साधारणतः 3 ते 4 महिने लागतील वेट लॉस होण्यासाठी. एक महिन्यात नाही होणार. तरी 6 ते 7 किलो केलं. हो.
खाली सर.
कुरिअर कुरिअर हो. पेमेंट अगोदर पेमेंट करायचं, त्याच्यानंतर आम्ही इथून कुरिअर करून देऊ. अगोदर पेमेंट करायचं आणि त्याच्यानंतर आम्ही इथून कुरिअर करून देऊ मशीन. हा, त्याची कॅपॅसिटी त्याच्यापेक्षा जास्त. हो, त्याची आमचं क्लिनिक आहे तिथं, स्पाईन क्लिनिक. हो, तिथे एक आहे आणि शनी शिंगणापूरपासून 10 ते 12 किलोमीटरवर एक आहे, म्हाळस पिंपळगावला.
लूज करा लूज.
हो, म्हाळस पिंपळगाव. हो.
सरळ करा. कुठपर्यंत झटका बसला?
कमरेपर्यंत.
मानेला जास्त बसला ना?
नाही, तरी हाताला काय एवढं हे केलेलं नाही तरी हा.
नाही, ते सेटिंगच असते ना ती पूर्ण बॉडीची.
हा, ते चांगला म्हणजे असं ते धरताच येत नाही. असं धरता येणार म्हणजे असं उठून जर पहिली सवय होती जास्त हे हो. आता म्हणजे आणि गिळायला येत नव्हतं, गिळायला आणि कमरेचं ही ही बाजू आहे ना, ही डावी बाजू.
त्यांनी लई फरक पडला मला. हाताला. शिराला काय त्याच्यामुळे सारखं लई स्वामी
नाही, ते सेटिंगच करून द्यायची.
हम्म.
असं पेशंट आलं, लय विचार पकडून केलं का मला, सेटिंग करूनच येतो, त्याच्यातच क्लिअर होईल.
हं. हं.
आहे का सर?
हं.
तर मला काय.
आता झाली आपली ट्रीटमेंट. आता हात किती मोकळे झाले?
एकदम फ्री.
एकदम फ्री झाले ना? मुंग्या किती घ्या हाताला?
कमी आहे, कमी.
आता ताकद नव्हती, आता ताकद चेक करू.
हा.
बस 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 बस, भरपूर आली.
नमस्कार.
पहिले एवढी होती का?
नाही, थोडी होती एकदम.
किती होती? आता आता
व्हॉट्सअपला ह्या नंबरला आहे का?
आता एकदम
मी ॲड्रेस पाठवून कुठून बोलताय तुम्ही?
बस. भरपूर ताकद वाढली पेशंटची हाताची. मला पण विश्वास नाही बसत एवढी कसं काय ताकद वाढली.
इकडं.
ते नसा मोकळ्या झाल्या ना, नसा मानेच्या, मानेपासूनच दुखणे असते ते हाताच्या जाणाऱ्या खाली.
फी 2000 रुपये. काय त्रास होतो तुम्हाला?
तर ताकद पण भरपूर वाढली. अजून 3 वेळेस यायचं तुम्हाला, म्हणजे होऊन जाईल मग तुमचे सगळे क्लिअर होऊन जाईल एकदम.
एज किती आहे? एज किती आहे?
हां हा, कसं काय ट्रीटमेंट?
एकदम मस्त.
मस्त आहे.
मस्त आहे.
खोटी आहे का खरी?
बायपास ऑपरेशन बिलकुल झालेलं आहे का?
नाही, खरी खरी.
तुम्ही कशा आलती इथं?
मी रील्स बघून आलतो सर.
व्हिडिओ बघून चालते ना?
हा, व्हिडिओ बघून आलतो.
मग काय काय म्हणतात ना लोक खोटी आहे
बरं बरं.
नाही नाही,
दुसरं.
काय करा मला, मी ॲड्रेस पाठवून देतो.
एकदम खरं आहे, खोटं नाही, अजिबात खोटं नाही, खरं आहे.
आणि इकडं तुम्ही क्लिनिक आहे 180 नगरमध्ये आहे.
100% तुम्ही कोणालाही प्रॉब्लेम असेल असा तर विजिट द्या आणि या,
अनुभव घेऊन.
बुधवारचे दिवस
एकदा तरी अनुभव घ्या, साहेबांचा अनुभव घ्या, नंतर काही पण तुम्ही टाका.
आणि दुसरं क्लिनिक 180 पासून 10 ते 12 पर्यंत आहे. ते बाकीचे दिवस कंटिन्यू चालतात.
आधी आधी येऊन पहा,
आधी काही कमेंट वाईट टाकू नका.
नाही नाही नाही,
आधी अनुभव घेऊन बघा आणि मग
हां, अनुभव घेऊन
अहमदनगरपासून पुढे आहे.
कमेंट करा ना.
मग कमेंट करा.
ठीक आहे, चला.
धन्यवाद.
अहमदनगरपासून पुढे 40.
आभारी.